आज आपल्या देशामध्ये काय परिस्थिती आहे? आज आपल्या देशामध्ये आपण जीएसटी मधून कर देतो. भारतामध्ये सरासरी अठ्ठावीस टक्के, अठरा टक्के हा एक स्लॅब झाला, अठ्ठावीस टक्क्यापर्यंत भारतात जीएसटी मधून कर केला जातो. ऑस्ट्रेलियामध्ये दहा टक्के जीएसटी आहे, सिंगापूरमध्ये सात टक्के आहे, कॅनडामध्ये पाच टक्के आहे, फ्रान्स आणि युके इंग्लंडमध्ये वीस टक्के आहे. म्हणजे जीएसटी मध्ये देखील आपण विक्रमाला पोचलो. याचा परिणाम काय झाला? आमचं सरकार होतं, वॅट होतं, काँग्रेसचं सरकार होतं, त्यावेळी पायातल्या चपलांच्यावर कर नव्हता, अंगावर घातलेल्या साडीवर कर नव्हता, शर्ट घातला, टी शर्ट घातला, टोपी घातली, कर नाही लावला. पण या सरकारने तुम्ही काय खरेदी करा त्याच्यावर कर यांचा आहेच. अहो, जेवताना भात पॅक केलेला बॅग भात आणला, तांदूळ आणले तरी त्याला पाच टक्के भरावे लागतात. गहू पॅक केलेला आणला, पाच टक्के भरावे लागतात. म्हणजे आपल्या अन्न जेवताना देखील केंद्र सरकारचे, मोदी साहेबांचे प्रतिनिधी आपल्या ताटात जेवतायत, एवढा फटका या देशातल्या सामान्य जनतेला बसला.